म्हणजे शास्त्रानं तीन प्रकार सांगितले आंघोळीचे. 4:30 म्हणजे 4 ते 4:30, 4:30 ते 5:30 आणि 5:30 ते 6, तीनच भाग केले. 6च्या नंतर केलेली आंघोळ हे पाप मूलक होते असं शास्त्र बोलते. पण कधी कधी करावं लागते, आम्हालाही करावं लागते. 12 वाजता, 11 वाजता, कारण आम्ही 2 वाजता तिकडूनच येतो बाहेरून. कीर्तनाला गेलो की 2-2, 3-3 वाजता आहे की नाही? कधी कधी सकाळीच निघावं लागते 4 वाजता. होते का आंघोळ? नाही का? पण त्याचे ते कारण आहे, त्याला पण पर्याय आहे. जे व्यक्ती सदा सर्वदा नामस्मरण करते तिनं आंघोळ केली नाही तरी चालते. त्या नामस्मरणानंच तो सिद्ध होत राहतो. ती गंगा आहे, तिचंच नाव काय? गंगा. ती गंगा ही आहे, ही गंगा, या गंगेचं नामस्मरण करत जा. हे पापरूपी राक्षसाला मारते, म्हणून त्या राक्षसाचा नाश ते करते. ते पाहताना झाकी किती सुंदर बनवली. एकदा टाळ्या वाजवा महाराजांसाठी. वा, आमचे हरिभक्त परायण रवींद्र महाराज सावळे आहेत ते. हा, त्याच्या सावळ्या वर्णावर जाऊ नका, त्याचं आडनावच सावळे आहे. हा, आहे की नाही? झाकी का चांगली बनवतात. काल पण सुंदर झाकी बनवली नाही का? हा, आणि उद्या पण सिंगल झाकी येणार आहे तुमच्या समोर, फक्त देवीचं रूप येणार आहे फक्त उद्या, अजून 2 दिवस. हा, मग चाललं पुढं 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 पुढं. ठीक आहे असं. आणि मग ती गंगेचं नाव घेत चला, मी गंगेचं सांगतोय तुम्हाला. म्हणून पापरूपी राक्षस गंगेचं नाव घेतलं नाही ते वसतात. त्या गंगेचं म्हणजे देवी नित्य म्हणून सेवन करणाऱ्या आम्हा देवांचं मनुष्यांना उदांत केलं वास्तव्य होईल. वाणी आम्हाला चिंता वाटते, म्हणून ही देवी तू मनुष्य रूप धारण कर आणि आम्हाला जन्म दे. आणि हे गंगे शंतनूची भार्या हो आणि आमचा जन्म होताच तू प्रत्येकाला नदीत टाकून दे, म्हणजे आम्ही शापमुक्त हो. म्हणून नदीत जावं लागतं आंघोळ करायला आपल्याला महाराज शापमुक्त व्हायसाठी, आहे की नाही? माणूस मेल्यावर शुद्ध व्हायला कुठं जातात? गंगेवर जातात. आता गंगाच राहिल्या नाही तर गंगेचं नावच कोणी घेत नाही, त्याही आटल्या गंगा, आहे की नाही? म्हणून प्रत्येक राजा महातेजस्वी सूर्याची स्तुती करत होता. सूर्याची, सूर्याला अर्घ्य देत होता. ओम तत्पुरुषाय विद्महे सूर्यपुत्रा, ओम तत्पुरुषाय विद्महे सूर्यपुत्रा, सूर्यपुत्र.
ओम मी काम वासनेनं परस्त्री गमन करणार नाहीच, परंतु शिवाय तू उजव्या मांडीवर बसलीस, हे स्थान अपत्यांचं आणि स्नेहांचं आहे, म्हणून मला जेव्हा पुत्र होईल तेव्हा तू माझी स्नुग्ध आणि तुझ्या पुण्यामुळं मला निश्चित पुत्र होईल. हे राजाचं बोलणं ऐकून ठीक ठीक आहे बा असं म्हणून ते दिव्य कामिनी निघून गेली आणि राजाही त्याबद्दल विचार करीत घरी गेला आणि पुढे त्याला सुलक्षणी मुलगा झाला आणि तो तारुण्यात आल्यावर राजा एकदा वनात जाण्याकरता निघाला असताना तेव्हा त्यानं पुत्राला पूर्वीची घटना सांगितली आणि म्हणतोय की हे मुला, काय म्हणतोय, ती तुझ्याकडे अभिलाषा करून सुलक्षणी येऊन जरा तुझ्या दृष्टीला पडली, रूप संपन्न, तू निसंशय तिचा स्वीकार कर आणि तू कुठली कोण असा प्रश्न तिला विचारू नकोस. तू कोण आहे आणि कुठली आहे काय काही गरज नाही, आणि तू तिला धर्मपत्नी कर अशी माझी आशा आहे आणि तू निश्चित सुखी होशील. अशा प्रकारे पुत्राला उपदेश देऊन सर्व राज्य त्याच्या स्वाधीन करून तृप्त मनाला राजा वनात गेला आणि तेथे त्यानं महादेवीची आराधना केली, या देवीची आराधना केली गंगेची, आणि तिला प्रसन्न करून घेतलं आणि देहत्याग करून शेवटी तो स्वतेजानं स्वर्गात गेला. आणि इकडे शंतनून अत्यंत धर्मानं पालन केलं, राज्य केलं, धर्मानं राज्य केलं आणि प्रजेला अपार सुख प्राप्त झालं. आणि जसं गंगेचं नाव घेऊ, देवीचं नाव घेऊ, तर देवीचं नाव घेता घेता आपल्याला अपार सुख प्राप्त जर करून घ्यायचं असेल तर जगदंबेचं नाव आपल्या ओठावर ठेवावं लागेल तुम्हाला. म्हणून एकदा जगदंबेचा गजर होईल, सगळ्यांनी हाताने टाळी मुखानं म्हणायचा तो गजर, आणि सगळ्यांनी हाताने, पुरुषांनी म्हणाय, स्त्रियांनी म्हणाय, सगळ्यांनी म्हणायचा, सगळ्यांनी म्हणायचा मंत्र तो. हा, सगळ्यांनी मंत्र म्हणायचा, गजर नाही म्हणायचा, मंत्र म्हणायचा. ओम महालक्ष्मी नमो नमः, महादुर्गा तू नमो नमः, जय सरस्वती नमो नमः, भद्रकाले तू नमो नमः.
महालक्ष्मी नमो नमः, महादुर्गा तू नमो नमः, जय भद्रकाली नमो नमः, जय महालक्ष्मी नमो नमः.
ओम गंगा नमो नमः, ओम गंगा नमो नमः, ओम पार्वती नमो नमः, ओम सरस्वती नमो नमः.
ओम गंगा नमो नमः, श्री गंगा नमो नमः, श्री शक्ती नमो नमः, पार्वती माता नमो नमः.
ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु नमः नमो नमः.
ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु नमो नमः.
ओम रत्नाजी नमो नमः. श्री रत्नाजी नमो नमः. जय रत्नाजी नमो नमः. गुरु रत्नाजी शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक surali निवासी श्री संत भद्राजी महाराज की जय. आई जगदंब भवानी माता की जय. शारदा माता की, गंगा मैया की जय. दुर्गा माता की जय. श्री रामचंद्र भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. गौ माता की जय. भारत माता की जय. पुंडरीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, आदिशक्ती मुक्ताबाई की जय. समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. सब संतन की बोल भारत माता की.
जय.
रामकृष्ण हरी. याच ठिकाणी आजची झालेली सेवा आई जगदंबा भवानी मातेच्या चरणी आणि रत्नाजी महाराजांच्या चरणी समोर.